तर प्रवीण दादा आता आपल्याला मंदिराच्या इतिहासाबद्दल थोडक्यात माहिती देईल.
तर या मंदिराचा इतिहास असा, म्हणजे थोडक्यात ह्या जागेचं महत्त्व असं, ज्यावेळेस आपल्या थोरले महाराज छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खान ज्यावेळेस लाल महालात ठाण मांडून बसला होता तीन वर्ष, ज्यावेळेस शाहिस्ते खानाला शास्त देण्यासाठी chhatrapati shivaji maharaj राजगड मार्गे सिंहगड मार्गे ह्या खंडोबाचा जो माळ आहे, खंडोबाचं जे मंदिर आहे धायरीचं, ह्या खंडोबाच्या माळावरून असंच पुण्यात लाल महालात गेले. तर त्यांनी जाता जाता या मंदिराचं दर्शन घेतलं. तर ह्याला दुजोरा असा की हे जे रायकर माळ्यातले धायरीमध्ये जो रायकर माळा आहे तिथले जे ग्रामस्थ आहेत, तर त्या रायकर माळ्यातल्या ग्रामस्थांकडं ह्या ठिकाणाचं महत्त्व सांगणारे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी भेट दिली, तर या ठिकाणाच्या भेटीचे कागदपत्र म्हणजे जे जुने दस्तऐवज आहेत ते अजूनही त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. त्याच्यामुळं ही इतिहासातील खूप मोठी घटना आहे की.